मित्रमैत्रिणींनो नमस्कार. मागच्या महिन्यामध्ये आपल्या आर्मीने बहादुरी दाखवत Operation sindoor पार पाडलं. ह्या ऑपरेशन सिंदूरमध्ये भारताच्या विरोधात लढत होता पाकिस्तान, त्यांना मदत करणारा चायना आणि तुर्की. आता तुर्की आणि चायना मदत करत असल्यामुळे भारतभरामध्ये त्या दोन्ही देशाच्या विरोधामध्ये एक लाट उसळली आणि ते स्वाभाविकच होतं की दहशतवादी लोकांना सहारा देणाऱ्या पाकिस्तानला तुर्की आणि चायना मदत करताय, याचा अर्थ काय आहे तर ते आपल्या विरोधातच आहे. त्यामुळे भारतातल्या अनेक लोकांनी काय केलं तर तुर्कीला आम्ही जाणार नाही कधीच. तुर्कीला ज्या लोकांनी जायचे तिकीटं काढले होते ते तिकीटं लोकांनी कॅन्सल केले. देशभरामध्ये लोकांनी हे शेअर केलं की आता तुर्की, इस्तंबूल हे जे आहे तिथे तुम्ही जाऊ नका, जगामध्ये कुठेही जा पण यांच्याकडे जाऊ नका, जे की एकदम बरोबर होतं. जे देशप्रेमी लोक असतात त्यांना असं वाटणं एकदम स्वाभाविक आहे की नको, तुर्कीसोबत आपलं काहीच नको. त्याच्यानंतर आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सुद्धा म्हणाले की स्वदेशी गोष्टीच वापरायला लागा आणि हे विदेशांमधून काहीही घेऊ नका. असं सगळं झाल्याच्या नंतर काल एक बातमी आली की आपण तुर्कस्तानसोबतचा, तुर्कीसोबतचा आपला व्यापार थांबवू शकणार नाही असं सरकार म्हणतंय. आता हे सरकारच्या हातामध्ये आहे. एक सही केली ना सरकारनी तरीही तुर्कीमधून जे काही माल भारतामध्ये येतोय तो थांबवू शकतो की आम्हाला नकोय तुमचा माल, बंद करतो आम्ही तुमच्यासोबत व्यापार, कारण की तुम्ही आमच्या शत्रू राष्ट्रासोबत आहे. हे असं ते करू शकले असते, परंतु ते असं म्हणतायत, म्हणजे आपल्या सरकारचं म्हणणं आहे की तुर्कीसोबत आपण ट्रेड सरप्लसमध्ये आहोत, आपल्याला जास्त फायदा आहे तुर्कीसोबत व्यापार करण्याने. म्हणजे या ठिकाणी सरकारने स्पष्टपणे हे पाहिलेलं आहे की आपला फायदा कशामध्ये आहे. आता हे बघा, आपल्याला जर का कुठल्याही मार्गाने डॉलर येत असेल, कुठल्याही म्हणजे लीगल मार्गाने, तर ती गोष्ट चांगलीच आहे आपल्यासाठी. आणि त्यामुळे सरकारने हा जो काही निर्णय घेतलेला आहे तर मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टींचा विचार केला आहे. तुर्कीमधून आपल्याकडे काय काय येत होतं तर ते ॲपल येत होते किंवा मार्बल, सोनं, वेगवेगळे पेट्रोलियम प्रोडक्ट्स हे तुर्कीमधून आपल्या देशामध्ये येतात. आणि पण आपल्या देशामधून पण खूप मोठा माल तुर्कीमध्ये जातो आणि त्यामुळे भारताचा पण एक फायदा आहे. आणि त्यामुळे हे जे काही ट्रेड आहे हे आपण थांबवू नाही शकणार असं सरकारचं म्हणणं आहे. माझं म्हणणं काय आहे, जर हे असं सरकारी पातळीवर आपल्याला नाही काही करता येत तर देशभरामध्ये उगीचच एक वातावरण तयार करायचं आणि असं दाखवायचं की आपण किती तुर्कीच्या विरोधात आहोत, हे कितपत योग्य आहे मला सांगा. तुर्कीकडून येणारे जे ॲपल आहे, जे सफरचंद आहे, ते जर का भारतामध्ये नाही आले तर इथल्या फळविक्रेत्यांचाच फायदा आहे, कारण की आपल्याकडे हिमाचलमध्ये पण खूप चांगले सफरचंद पिकतात. हिमाचल आहे, जम्मू काश्मीर आहे. जर तुर्कीमधून आपण ॲपल नाही मागवले तर हिमाचल आणि काश्मीरमधून येणाऱ्या ॲपल्स हे भारतभरामध्ये सगळीकडे विकले जातील आणि त्या शेतकऱ्यांना, ते पिकवणाऱ्या लोकांना फायदा होईल असं त्यांना वाटत होतं. इवन हिमाचलमधले ॲपल पिकवणारे शेतकरी हे खुश झाले होते की हा चांगला आहे, तुर्कीमधून ॲपल आता येणार नाही तर आता आपला फायदा होईल असं त्यांना वाटलं होतं. परंतु काय, काल एक बातमी आली आणि सरकारने सांगितलं की आम्हाला हे थांबवता येणार नाही. सरकारकडे खूप लोकांनी मागणी केली की असं नका करू, भेटी घेतल्या शेतकऱ्यांनी, तिथे जाऊन जाऊन निवेदनं दिली, तरीही त्यांनी ऐकलेलं नाही आहे. आता हे काय आहे मला एक सांगा, म्हणजे बोलायचं एक आणि करायचं एक. जर खरोखर एखादा देश आपल्यासाठी चांगला नाहीये हे दिसतंय, पाकिस्तानला ड्रोन दिलेले आहेत त्यांनी Operation sindoor मध्ये, भारतामध्ये पडलेल्या एका ड्रोनवर तुर्कीचं हे आहे, लेबल आहे, त्यामुळे पाकिस्तानला जी संरक्षण सामग्री आहे तुर्की आणि चायनाने दिलेली आहे. आपण खरं तर नागरिक म्हणून पण या दोन देशातल्या वस्तू वापरणं बंद केलं पाहिजे की नको, आम्हाला नाही वापरायचे आहेत, महागडे असले तरी चालेल, पण मला असं वाटतं की दुसऱ्या कुठल्याही देशातले घेण्यापेक्षा आपल्या देशातल्या वस्तू घेणं, आपल्या देशातले कपडे घेणं हे आपण प्रामुख्याने नक्कीच करायला पाहिजे. देशभक्त म्हणून इथल्या लोकांचीच आपल्याला जास्त काळजी असली पाहिजे. याचा अर्थ असा नाही की दुसऱ्या देशातल्या लोकांचा तिरस्कार करा, बिलकुल नाही. आता दुसरं एक जे मला तुम्हाला सांगायचं ते म्हणजे आजच्या पेपरमध्ये एक खूप मोठा लेख आलेला आहे. बघा काय म्हणतो हा लेख, शेतकऱ्यांना निसर्गाची साथ पण सरकारची नाही. सरकारचं काय म्हणजे निसर्गाने साथ दिली, शेतकऱ्यांनी सोयाबीन पिकवला, पण सरकारने साथ दिली का? जे देवेंद्र फडणवीस निवडणुकीच्या 15 दिवस आधी हे म्हणत होते की सोयाबीनला 6,000 भाव देऊ, सोयाबीनला 6,000 तर भाव मिळालाच नाही, सोयाबीनला त्यांनी भाव दिला 5,328 रुपये असा घोषित केलं. पण घोषित केलं त्या भावावर शेतकऱ्यांकडून कोणीच नाही घेत आहे. शेतकऱ्यांकडून घेतलं जात आहे 4,200 रुपये. आजच्याच पेपरला हे आलंय. म्हणजे 6,000 सांगायचं आणि 4,200 मध्ये शेतकरी विकत आहे सोयाबीन. हीच अवस्था आहे इतर गोष्टींमधली, डाळीमधली. आता डाळीचं सांगायचं झालं तर भारतामध्ये डाळीचं उत्पादन खूप मोठ्या प्रमाणावर होतं, पण भारत बाहेरून पण डाळी आयात करतोय. आणि कालची काय बातमी आहे की भारताने डाळी आयात जे काय आहे ते शुल्कमुक्त केलं, टॅरिफ फ्री केलं. म्हणजे बाहेरच्या देशातून जर डाळी येणार असेल तर त्यांना टॅक्स नाही लागणार, म्हणजे ते स्वस्तात इकडे येऊ शकते. आणि त्यामुळे इथल्या ज्या डाळी आहेत त्या कोणी घेत नाही आहे, कारण की त्यांना वाटतं बाहेरून आलेली डाळ स्वस्त आहे. ह्या प्रकारची देशभक्ती लोक दाखवतात.
जेव्हा खिशातून पैसे काढायचा विषय येतो तेव्हा ते हे पाहतात की स्वस्त कुठला आहे, चायनाचा माल स्वस्त आहे का, मी घेऊन टाकतो. आणि बोंबाबोंब करायची झाली व्हॉट्सअपवर की तेव्हा मग म्हणतात की नाही नाही, भारतातलं सगळं घ्या. म्हणजे दुसऱ्यांना सांगण्यासाठी ते सगळं असतं का? इथं सरकारने टॅरिफ फ्री 31 मे पर्यंत होती, म्हणजे 4 दिवसाआधीपर्यंत. त्याच्यानंतर आता 10% टॅरिफ लावलेला आहे. आधी तो 20% होता, म्हणजे 20%वरून 10%वर आणलेला टॅरिफ बाहेरच्या डाळींवर, म्हणजे बाहेरच्या देशातून डाळ आता इथे स्वस्तामध्ये येणार आहे. आणि बरं, याच्यामध्ये सरकारचा काहीच फायदा नाही आहे. म्हणजे आधी तुर्कीसारखंही नाही आहे की आपला व्यापार सरप्लस वगैरे होणार आहे, नाही, याच्यात सरकारचा फायदा नाही आहे. म्हणजे सरकार टॅरिफ कमी करून सरकारला नुकसानच होत आहे. इथे दिले आजच्या पेपरमध्ये की याच्यामध्ये 14,000 कोटी रुपयांचं सरकारचंच नुकसान आहे, पण तरी सरकारने ते स्वस्त केलंय. दुसरा मुद्दा, कच्चं तेल जे आहे ते कच्चं तेल आयात शुल्क ते सुद्धा कमी केलेलं आहे. ऑइलवरचं ते सुद्धा 10%वर त्यांनी केलेलं आहे, पहिले 20% होतं. याशिवाय डाळ, आता ते येल्लो पल्स म्हणून इथे तुम्हाला बातमीमध्ये जे दिसत आहे, तर हे काय आहे माहिती आहे, वटाणे आहे. हे वटाणे बाहेरच्या देशातून जास्त आयात केले जातात, कारण की इथे बेसनामध्ये भेसळ करता येते. वटाणे खूप स्वस्त आहे, बाहेरच्या देशातून जर येत असतील तर ते अजून स्वस्त आहे. म्हणजे इथं फायदा बाहेरच्या देशातल्या शेतकऱ्यांना होतोय आणि इथल्या देशात या लोकांनी, इथल्या लोकांनी पिकवलेला जो हरभरा आहे, बेसनासाठी हरभऱ्याची डाळ लागते ना, हरभरा कमी आणि बाहेरून येणारा वाटाणा जास्त वापरला जातो बेसन तयार करताना, भेसळ करायसाठी, भेसळच आहे ती. तर ह्याच्यावर सरकारने आयात शुल्क कमी केलेलं आहे. ह्याच्यावर ही सुद्धा तुम्हाला इथे बातमी दिसत असेल. तर हे जे काही आहे, कांद्याचे भाव पडलेले आहे, त्याच्यामुळे एक शेतकरी कसा विव्हळत होता, परवाच्या दिवशी तुम्ही एक रील व्हायरल झालेलं पाहिलं असेल. असे खूप व्हिडिओ आहेत, खूप फोटो आहेत, लोक खरोखर परेशानमध्ये आहे शेतकरी. याच्यासाठी सरकारने खरोखर पावलं उचलली पाहिजे. बाहेरच्या जगाचा जर का आपण अंदाज घेतला ना, इतके हाल नाही होऊ देत शेतकऱ्यांचे, लगेचच मदतीसाठी येतात. पण हे इथे असं होतंय. सोयाबीन, तूर, कांदा या सगळ्या उत्पादक शेतकऱ्यांना खरोखर यावर्षी नुकसान होत आहे. हेच आजच्या या पूर्ण लेखाचं यांनी आकडेवारी सहित सगळं समजावून सांगितलेलं आहे. तुरीची आधारभूत किंमत 8,000 रुपये निश्चित केली असली, 8,000 रुपये निश्चित केली सरकारने आणि बाजारामध्ये विकली जाते तूर 6,300 रुपयाला. म्हणजे मग सरकार सांगायला तिकडं मोकळं आम्ही 8,000 केली आहे, पण अहो घेणारे नाही आहे ना, मग तुम्ही स्ट्रिक्ट कायदा करा, आम्हाला काहीतरी व्यवस्था द्या की जर का 8,000 रुपयात कोणी घेत नसेल तर तक्रार कोणाकडे करायची, अशी काही व्यवस्था तयार केलेली नाही आहे. आणि त्यामुळे एकंदर जे तुम्हाला मी सांगितलं की तुर्कीवरून येणार आहे माल पण आपण बंद नाही करत आहोत. बाहेरच्या देशातून अनेक गोष्टी स्वस्तात इथे येतात म्हणून स्वस्तात घेतल्या जात आहेत. पण मग इथल्या शेतकऱ्यांचं जे मरण होत आहे, जे मोदीजी कायम म्हणत होते की नाही शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करायचं, हे दुप्पट नाही होत आहे. मी माझ्या गावातल्या लोकांच्या ह्याच्यावरून तरी सांगते, उत्पन्न दुप्पट होत नाही आहे. या सगळ्या गोष्टी आहेत. तुम्हाला या सगळ्यांबद्दल काय वाटतं मित्रमैत्रिणींनो, कमेंट करून नक्की सांगा. शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार होते देवेंद्र फडणवीस, त्यांनी ते सुद्धा केलेलं नाही आहे. उत्पन्न दुप्पट झालेलं नाही आहे, MSP मिळालेला नाही आहे. आणि जर काही इमर्जन्सी आली तर सरकारकडे खरं तर त्याच्यासाठी तरतूद करायला सुद्धा निधी कमी आहे महाराष्ट्र सरकारकडे. हे खूप भयंकर आहे. काय वाटतं तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. थांबते.